नमस्कार मित्रांनो, मी डी व्ही पी ग्रुप. जय शिवराय, जय Maharashtra. ठीक आहे, डी व्ही पी ग्रुप मी एक नवीन चॅनल लॉन्च करतो पूर्णपणे, ज्याच्यामध्ये बरेचसे शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यासाठी पण मदत आहे. बरेचसे छोटे उद्योगदार आहेत, त्यांना पण मदत आहे याच्यामध्ये. आणि माझ्यासारखे असे एंटरप्रेनर्स जे आहेत त्यांच्यासाठी पण खूप काही गोष्टी आहेत, जेणेकरून यामध्ये सर्व आणि सर्व मराठी मान बांधवांचा सपोर्ट लागेल. मला आशा आहे Maharashtra मध्ये अशा काही गोष्टी जर सुरू केल्या तर खूप शेतकऱ्यांना, छोट्या उद्योगधंद्यांना, मराठी माणसांना, खास करून मराठी माणसांना खूप सपोर्ट होईल या सगळ्या गोष्टींचा. हो, आशा करतो की डी व्ही पी ग्रुपला तुम्ही सबस्क्राईब कराल, चॅनल फॉ फॉलो कराल आणि या चॅनलला भरभरून तुम्ही सपोर्ट कराल. ठीक आहे, thank you.